तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की म्हाडाच्या जवळजवळ दोन हजार तीस घरांसाठीची अंतिम प्रारूप यादी प्रसिद्ध झालेली आहे. म्हाडाच्या संकेतस्थळावर तुम्ही त्याचे नाव पाहू शकता. अर्थात जे काही पाचशे शहात्तर जे अपात्र लोक होती त्यांचा तर कुठेतरी याच्या त्याच्यापैकी काही जणांचा समावेश या पात्रता लिस्टमध्ये झालेला आहे. एकंदरीत ही संपूर्ण यादी जी काही आहे ती आता प्रसिद्ध झालेली, जी फायनल असणार आहे, याच्यात कुठलाच याच्यामध्ये कुठलाच बदल होणार नाही. आता नेमकं मित्रांनो, याच यादीच्या अनुषंगाने या म्हाडाच्या लॉटरीमध्ये असे काही अर्जदार आहेत की जे लॉटरीपूर्वीच विजेते ठरणार आहेत, अर्थातच सोडतीपूर्वीच त्यांना घरे लागणार आहेत. आणि नेमकं हे भाग्यवंत विजेते कोण आहेत या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही प्रारूप यादी जाहीर झालेली आहे त्या प्रारूप यादीच्या अनुषंगाने आम्ही माहिती देतोय. आता याच्यामध्ये मित्रांनो, जे काही आम्ही विजेत्यांची यादी सांगत आहोत ती काही ठिकाणी ज्या प्रवर्गामध्ये घरांच्या संख्येच्या मानाने अर्ज कमी आलेले आहेत, लक्षात घ्या, म्हणजे जिथे पंधरा घरे आहेत आणि फक्त अकरा बारा तेराच अर्ज आलेले आहेत, किंवा जिथे वीस घर आहेत वीसच अर्ज आलेले आहेत, अशाच प्रवर्गामध्ये हे अर्जदार विजेते ठरत आहेत. अनेकदा कमेंट्स केल्या जातात, सर जनरल प्रवर्गामध्ये किती विजेते ठरलेले आहेत किंवा अमुक अमुक प्रवर्ग प्रवर्गामध्ये किती विजेते ठरले आहेत. फक्त मित्रांनो काहीच असे प्रवर्ग आहेत की जे डिफेन्स फॅमिली आहे, स्टेट गव्हर्नमेंट आहे, त्याच्याशिवाय फ्रीडम फायटर आहे, त्याच्याशिवाय माजी सैनिक ज्याला एक सर्व्हिसमॅन आपण म्हणतो ते आहे, अशाच काही प्रवर्गामध्ये किंवा आर्टिस्ट आहे, अशा काही प्रवर्गामध्येच हे विजेते ठरणार आहेत. इतर प्रवर्गामध्ये ठरणार काही इतर प्रवर्गामध्ये अर्जांची संख्या ही घरांच्या मानाने खूप जास्त आहे. म्हणून हा मुद्दा लक्षात घेऊनच तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आज आपण जी काही यादी पाहतो मित्रांनो ती संभाव्य यादी आहे, लक्षात घ्या, कारण ह्याची अधिकृत घोषणा ही आठ ऑक्टोबर रोजी केली जाणार आहे. आम्ही विजेत्यांची अधिकृत घोषणा करत नाहीये, फक्त यादीच्या अनुषंगाने जे काही डेटा कलेक्ट केलेला आहे त्या डेटाच्या अनुषंगानेच ज्यांना घरे लागू शकतात अशाच विजेत्यांची नावे आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर पहिला आपण मित्रांनो म्हाडा गृहनिर्माण योजनेतील विजेत्यांची यादी पाहू, त्याच्यानंतर खाजगी विकास संघांची जी काही योजना आहे त्याच्यामध्ये कोण विजेते ठरणार आहेत त्यांची यादी पाहूया. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला संकेत क्रमांक चारशे सत्याऐंशी कोपरी पवई या ठिकाणी डिफेन्स फॅमिली या ठिकाणी तीन घरांसाठी एकच अर्ज आलेला आहे आणि ते भाग्यवंत विजेते आहेत नंदा रमेश शिंदे. फ्रीडम फायटर प्रवर्गासाठी तीन घरांसाठी दोन अर्ज आलेले आहेत, सुहास सातारकर आणि प्रशांत दत्तात्रेय घाडगे. पत्रकार प्रवर्गासाठी दोन घरांसाठी एक अर्ज आलेला आहे, विजय सावळे. म्हाडा एम्प्लॉईज म्हाडा कर्मचारी पाच घरांसाठी चार अर्ज आलेले आहेत, सुवर्णा दीपक सांगळे, आशिष मनोहर आंबेकर, पाटील सुधीर किसन आणि सुधीर आत्माराम वानखडे यांचे अर्ज आलेले आहेत. आणि नंतर आहे मित्रांनो M P M L A अर्थातच आमदार खासदार विधान परिषद कोटा जो आहे त्या कोट्याअंतर्गत राजू उर्फ देवप्पा अण्णा शेट्टी, ज्यांना आपण राजू शेट्टी म्हणतो, त्यांना या ठिकाणी घर लागलेलं आहे, कारण या ठिकाणी दोन घरांसाठी एकच अर्ज दाखल झालेला आहे. म्हणून या सर्व विजेत्यांचं अभिनंदन. यानंतर संकेत क्रमांक चारशे अठ्ठ्याऐंशी कोपरी पवई या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅनसाठी सहा घरांसाठी तीन अर्ज आलेले आहेत. अर्जदार आहेत मित्रांनो पगारे धर्मा जाधव, पगारे शशिकांत विठ्ठल, पवार अभिजित जगन्नाथ या तिघांना या प्रवर्गांतर्गत घरे लागलेली आहेत किंवा लागणार आहेत. फ्रीडम फायटर प्रवर्गांतर्गत तीन घरांसाठी एकच अर्ज आलेला आहे. सुहास सातारकर यांना दोन वेळेस घर लागलेलं आहे, अगोदर पण त्यांना घर लागलेलं आहे. आणि एस टी प्रवर्गासाठी सात घरांसाठी दोन अर्ज आलेले आहेत. विजय कोंडिबा कोरडे आणि नरेंद्र सिंग रामभाऊ साळुंके यांना या ठिकाणी घरे लागणार आहेत. याची घोषणा म्हाडाकडून आठ तारखेला रीतसर अधिकृतरित्या केली जाणार आहे. त्यानंतर संकेत क्रमांक आहे चारशे एकोणनव्वद कोपरी पवई याच ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन प्रवर्गासाठी पाच घरांसाठी दोनच अर्ज आलेले आहेत. पगारे शशिकांत विठ्ठल यांना दोन दुसऱ्यांदा घर लागलेले आहे आणि प्रकाश सिंग या दोघांना या ठिकाणी घरे लागलेली आहेत. फ्रीडम फायटर प्रवर्गांतर्गत दोन घरांसाठी एकच अर्ज आलेला आहे. सुहास सातारकर यांना तीन वेळेस घर लागले मित्रांनो, तीन ठिकाणी हे विजेते ठरणार आहेत. एस टी प्रवर्गासाठी सहा घरांसाठी तीन अर्ज, विजय कोंडिबा कोरडे आणि नरेंद्र सिंग रामभाऊ साळुंके हे सुद्धा म्हणजे जवळजवळ सगळ्यांनाच प्रकाश सिंग सोडले तर सगळ्यांना या ठिकाणी दोन दोन वेळेस लॉटरी लागणार आहे. यानंतर संकेत क्रमांक चारशे त्र्याहत्तर अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी म्हाडा एम्प्लॉईज म्हाडा कर्मचाऱ्यांसाठी दोन घरांसाठी एकच अर्ज आलेला आहे. वीरा पांडियन चिन्नास्वामी असं त्यांचं नाव आहे. डिफेन्स फॅमिलीसाठी एका घरासाठी एकच अर्ज आला आलेला आहे, रवींद्र राजाराम कोंकणे. आणि फ्रीडम फायटर प्रवर्गासाठी दोन घरांसाठी दोनच अर्ज दाखल झालेले आहेत. परमेश्वर लक्ष्मण काकडे आणि हरिश्चंद्र गौनाजी कोळते यांना या ठिकाणी घरे मिळणार आहेत. सर्वांचं अभिनंदन. यानंतर संकेत क्रमांक चारशे नव्वद कोपरी पवई या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन प्रवर्गासाठी पाच घरांसाठी चार अर्ज दाखल झालेले आहेत. अर्जदार आहेत मित्रांनो सुकृत सुहास सातारकर, सोनल सुकृत सातारकर. सातारकर फॅमिलीला बऱ्याच ठिकाणी घरे लागलेली आहेत. नंतर आहे कुवेत सिंग सचत आणि रतनसिंग पांडुरंग नाईकवाडे यांना या चौघांना या ठिकाणी घरे लागणार आहेत. आता सुकृत सातारकर आणि सोनल सातारकर दोघांनाही म्हणजे मिस्टर मिसेस असतील तर दोघांनाही या ठिकाणी घरे लागणार आहेत. दोघांना एकच घर घ्यावं लागणार आहे, एक घर म्हाडाकडे परत करावं लागणार आहे. नंतर फ्रीडम फायटर प्रवर्गासाठी एक एका घरासाठी एकच अर्ज आलेला आहे, Sunil Jagmohan Sharma. M L A M P प्रवर्गासाठी दोन घरांसाठी दोनच अर्ज आलेले आहेत, दिलीप ओमकार जाधव सॉरी दिलीप ओमकार वाघ आणि दुसरे आहेत रामराव बालाजीराव पाटील या दोघांना या ठिकाणी घरे लागणार आहेत. सर्वांचं अभिनंदन. यानंतरचा प्रवर्ग आहे मित्रांनो चारशे न एक्क्याण्णव कोपरी पवई या ठिकाणी डिफेन्स फॅमिली या ठिकाणी डिफेन्स फॅमिलीमधून माधुरी ज्ञानेश्वर पाटील आणि उषादेवी भीमराव चव्हाण या दोघांना घरे लागणार आहेत. आणि M L A M P कोट्यातून रामराव बालाजीराव पाटील यांना दुसऱ्यांदा या ठिकाणी घर लागणार आहे. तर दोन्ही ठिकाणी तीन तीन ठिकाणी जरी घर लागली तरी ते एकाच ठिकाणचं घर चॉईस करू शकतात. इतर ठिकाणची घरे त्यांना म्हाडाकडे पुन्हा सरेंडर करावी लागणार आहे. यानंतर आहे मित्रांनो संकेत क्रमांक चारशे एकोणसाठ ए आनंद हाईट्स वडाळा या ठिकाणी जे काही जनरल पब्लिक प्रवर्ग आहे त्यामध्ये दोन घरांसाठी एकच अर्ज दाखल झालेला आहे आणि भाग्यवंत विजेते होणार आहेत मित्रांनो चिन्मय विकास महात्मे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं लक्षात घ्या, व्यवस्थित समजून घ्या. स्कीम कोड क्रमांक चारशे एकसष्ट ए, चारशे एक बासष्ट ए आणि चारशे त्रेसष्ट ए या तीनही ठिकाणी जनरल पब्लिक अर्थातच खुल्या प्रवर्गासाठी एक एक प्रत्येकी एक एक घर उपलब्ध होतं आणि त्या तीनही ठिकाणी एकच अर्ज दाखल झालेला, म्हणजे एकाच अर्जदाराने अर्ज केलेला आहे. तीनही ठिकाणी त्यांचे तीनही ठिकाणी नाव आलेलं आहे. दूधवाला भायखळा जो काही इमारत आहे त्या ठिकाणी आणि जे विजेते आहेत मित्रांनो ते आहेत मनीत राजेश वाटनानी यांना तीनही ठिकाणी घरे मिळणार आहेत आणि पण त्यापैकी त्यांना एकाच ठिकाणचं घर घ्यावं घेणं बंधनकारक आहे. नंतर आहे मित्रांनो चारशे पासष्ट ए आनंद हाईट्स वडाळा या ठिकाणी जनरल पब्लिक प्रवर्गासाठी दोन घरांसाठी एकच अर्ज आलेला आहे. भाग्यवंत विजेते आहेत चिन्मय विकास महात्मे. चिन्मय महात्मे यांना दोन ठिकाणी घरे लागलेली आहेत पण त्यांना एकाच ठिकाणचं घर घ्यावं लागणार आहे. सर्व विजेत्यांचे आर के प्रॉपर्टी न्यूजकडून अभिनंदन. यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे सदुसष्ट ए बेलासिस भायखळा या ठिकाणी स्टेट गव्हर्नमेंट प्रवर्गासाठी एका घरासाठी एकच अर्ज आलेला आहे. अर्जदार आहेत संजय दशरथ गायकवाड. चारशे ब्याण्णव स्कीम कोड क्रमांक ज्या ठिकाणी सावली कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी कन्नमनगर या ठिकाणी जर्नलिस्ट प्रवर्गासाठी एका घरासाठी एकच अर्ज आलेला आहे आणि भाग्यवंत विजेते आहेत चरण राजाराम मरकाम. आणि त्याच्यानंतर चारशे बावन्न ए जुहू विक्रांत अंधेरी या ठिकाणी एस टी प्रवर्गासाठी एका घरासाठी एकच अर्ज आलेला आहे आणि यशस्वी अर्जदार होणार आहेत यश सैंदाने यांना या ठिकाणी घरे मिळणार आहेत. सर्वांचं अभिनंदन. यानंतर मित्रांनो विखुरलेली घरे, स्कॅटर्ड फ्लॅट जे काही स्कॅटर्ड टिनमेंट म्हणजे शिल्लक घरे आहेत त्यांची पण माहिती पाहूया. संकेत क्रमांक चारशे चौदा एक कन्नमनगर विक्रोळी या ठिकाणी फ्रीडम फायटर प्रवर्गासाठी जे काही तीन घरे उपलब्ध होती त्या तीन घरांसाठी फक्त एकच अर्ज दाखल झालेला आहे. अर्जदार आहेत ओमकार खोत. संकेत क्रमांक चारशे पंधरा ए विक्रोळी याच ठिकाणी फ्रीडम फायटर प्रवर्गासाठी चार घरे आहेत मित्रांनो, चार घरांसाठी चार अर्ज दाखल झालेले आहेत, तीन झाले पण चार घरांसाठी चार अर्ज आहेत. कोकिळाबाई भिकेसिंग राजपूत, ओमकार खोत, कल्याण आश्रम जाधव आणि अजिनाथ जगन्नाथ साळुंके यांना या ठिकाणी फ्रीडम फायटर प्रवर्गातून घरे मिळणार आहेत. संकेत क्रमांक तीनशे चौसष्ट B P M G P Mankhurd या ठिकाणी म्हाडा एम्प्लॉईज प्रवर्गासाठी एकच घर उपलब्ध होतं आणि त्या घरासाठी अमृत रामचंद्र कांबळे हे या ठिकाणी संभाव्य विजेते ठरणार आहेत. सर्वांचं अभिनंदन. यानंतर मित्रांनो स्कीम कोड क्रमांक दोनशे सदुसष्ट एफ नक्षत्र बोरिवली या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन प्रवर्गासाठी दोन घरांसाठी दोनच अर्ज आलेले आहेत आणि अर्जदार आहेत चव्हाण राजेश धोंडीभाऊ, उमेश अशोक पिंगळे. यानंतर ज-, जर्नलिस्ट पत्रकार प्रवर्गासाठी एका घरासाठी एकच अर्ज आलेला आहे. अर्जदार आहेत संतोष गोविंद भिंगारडे. त्यानंतर संकेत क्रमांक तीनशे सी तुंगा पवई या ठिकाणी एस टी प्रवर्गासाठी एका घरासाठी एकच अर्ज आलेला आहे, शिवराम गणपती तोतेवाड. त्यानंतर संकेत क्रमांक तीनशे तेरा बी टू एच इमारत क्रमांक तुंगा पवई या ठिकाणी फिजिकल हँडिकॅप अर्थातच दिव्यांग व्यक्तींसाठी एका घरासाठी एकच अर्ज आलेला आहे आणि भाग्यवंत विजेते ठरणार आहेत सतीश दामोदर बागवे. सर्वांचं अभिनंदन.
यानंतर संकेत क्रमांक तीनशे अठ्ठ्याऐंशी सी एक्स सर्व्हिसमॅन प्रवर्गासाठी तीन घरांसाठी एकच अर्ज आलेला आहे. निर्मला रतनसिंग नाईकवाडे ह्यांना सुद्धा दोन वेळेस घर लागलेलं आहे. म्हाडा एम्प्लॉईसाठी एका घराचे एकच अर्ज आलेला आहे. तुषार रामदास अहिरराव फिजिकल हँडिकॅपसाठी एकच अर्ज आलेला आहे मित्रांनो एका घरासाठी. सतीश दामोदर बागवे यांना सुद्धा दोन वेळेस घर लागलेलं आहे. आणि स्कीम नंतर स्कीम कोड क्रमांक चारशे तेरा बी अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी जर्नलिस्ट अर्थातच पत्रकार प्रवर्गासाठी नऊ घरांसाठी चारच अर्ज आलेले आहेत आणि हे अखेरचे चार अर्जदार आहेत मित्रांनो, भाग्यवंत विजेते ठरणार आहेत. राठोड दिलीप कल्याण, चरण राजाराम मंगराम, मोफीद अहमद मोबिन अहमद खान आणि मंगेश सुरेंद्र पाटील हे या लॉटरीतील संभाव्य विजेते आहेत. संभाव्य मी यासाठी वापरतो मित्रांनो, कारण अजून याची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही आणि म्हणून यांची अधिकृत घोषणा ही आपल्याला आठ तारखेला सकाळी अकरा वाजता केली जाईल. जो काही सेंटर आहे, जे काही लॉटरी होणार आहे आणि तिथे मात्र तुम्हाला रीतसर तुम्हाला तुम तुम्ही जर तिथे हजर असाल तर तुमचा सत्कारसुद्धा केला जाईल. यापैकी जर एखाद्याला तिथे जायचं असेल तुम्ही नक्कीच जाऊ शकता आणि तिथे तुम्ही तो सोहळा पाहू शकता, कारण तुम्हाला ऑलरेडी आता घरी लागलेली आहेत, लागल्या तर जमा झालेली आहे. त्याच्यामुळे तुमचं पुन्हा एकदा आर के प्रॉपर्टी न्यूजकडून खूप खूप अभिनंदन.
तर एकंदरीत आज आपल्याला जे काही संभाव्य विजेते आहेत म्हाडा लॉटरीतील संभाव्य विजेते त्यांची माहिती नक्कीच मिळालेली असेल. तर मित्रांनो लवकरच म्हाडाच्या कोकण मंडळाची जवळजवळ साडेसहा हजार घरांची, पुण्याच्या पा पाच हजार घरांची आणि सिडकोच्या सव्वीस हजार घरांची लॉटरी लवकरच जाहीर होणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.